हॅलो मित्रांनो, आपण मिक्स भाजी बनवू. वाटाणे, फुलगोबी, वांगे, बटाटे. त्याच्यासाठी काय काय लागत आहे? इकडे मी मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलं आहे, टमाटे घेतले, एक कांदा घेतला आहे, मॅगी मसाला घेतला आहे, भाजी मसाला आहे, मिरची पावडर, जिरे. आता हे ठेशावाने नुसतं वाटून काढू मिरच्या ना लसूण. असं ठेशावाने नुसतं वाटून काढायचं, जादा बारीक नाही. आता हे बटाटे कापून घेऊ आपण. बटाटेच राहिले होते कापायचे, बाकीचे तर ना मी रातचेच कापून घेतलं होतं. आता बटाटे कापून घेऊ. मग वांगे कापून घेऊ. एक वांग्याचे 4 वांगे करायचे. कांदा घेतला होता ते कापून घेऊ आपण. दोन टमाटे कापून घेऊ. आता गॅस चालू केला आहे, कढई ठेवली. आता भाजीची तयारी करू. कढई तापली, आता तेल टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तेल गरम झाल्यावर आपण कांदा टाकू. तेल झाले गरम, आता जिरे टाकू. मग जिरे भाजले की लगेच कांदा टाकू. आता जिरे भाजले तर आपण कांदा टाकू. कांदा लाल भाजला की टमाटे टाकू. कांदा भाजलाय, आपण टमाटे टाकून घेऊन जरासा कढीपत्ता आहे त्याच्यामध्ये. टमाटे भाजलेत, आपण हे ठेचा केला तर ते टाकू, मिरची आणि लसणाचा. आता मसाले टाकू, मिरची पावडर आहे, मॅगी मसाला, हळद, त्याला मिक्स करून घेऊ, टाकून घेऊ त्याच्यामध्ये. सुकीच बनवायची, रस्सा नाही बनवायचा. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं शिजायला बस. भाजी टाकली मी. आता चवीनुसार मीठ टाका. मी तर 1.5 चम्मच टाकते, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. पहिले पण भाजीचा एवढं टाकला होता, पण तो रश्श्यावाली होती. ही सुकी डब्याला पण लेकरं नेऊ शकते म्हणून सुकी केली. पाणी टाकू आपल्याला, ज्यादा पाणी रश्श्याची नाही करायची ना, तर थोडं टाकायचं नुसतं शिजायपुरतं. शकता उकळी आली. आता याला मी झाकून ठेवते 20 एक मिनटं. 20 एक मिनटाच्या नंतर ते शिजून जाते, तिला दमावर करते. शिजली आता. हे बघा, बटाटे पण शिजले आहे, भाजी शिजली. जराशी कोथिंबीर टाकू आपण.